नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे आणि त्यातच महत्त्वाचं न्यूज सध्या व्हायरल होती ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांची. तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या हितासाठी लढा उभा केलाय का हो? नाही, इथं समाजाच्या हितासाठी लढा उभा केलाय. आणि त्यातच बघितलं असेल सत्तेतील व्यक्ती असो की विरोधातील व्यक्ती असो, मग इथं जर बघितलं असेल सत्तेतील व्यक्ती एकदा मारायचं काम करायलेत, सत्तेतील व्यक्ती एकदा चोंबळायचं काम करायलेत, म्हणजे या ठिकाणी त्यांनीच मारायचं आणि त्यांनीच त्यांचं हित गुजगायचं. या ठिकाणी बघितलं सध्या हेच चालू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसार सभेमध्ये सत्तेतील व्यक्ती असो की विरोधातील व्यक्ती असो, या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा का केला? कारण या ठिकाणी त्यांना माहिती होतं की जे काही मराठा व्यक्ती आहे तो कुणबी आहे आणि कुणबी व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी जी तरतूद केली आहे त्या तरतुदीसाठी त्यांनी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी मागणी लावून धरली होती आणि कुठंतरी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून त्यांचा लढा चालूच आहे. पण दुसऱ्या बाजूला बघितलं लोकसभेच्या निवडणुकीत प्रचार आणि प्रसार सभेमध्ये सत्ताधारी व्यक्ती असून सुद्धा सत्ताधारी व्यक्तीनेच काय केलेलं आहे? इथं बघितलं आपल्या महाराष्ट्राचे शिंदे साहेबांनी काय केलं की जे काही कुणबी नोंदी सापडण्यासाठी शिंदे समिती स्थापन केली होती आणि कुणबी नोंदी सापडल्याना ना शंभर टक्के त्यांनी सांगितलं ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता येणार आहे. मग मला सांगा, जे नोव्हेंबर दोन हजार तेवीसला तुम्ही जे काही जी आर आदेश काढला त्याच्यानुसार कुणबी नोंदी सापडल्यानंतर त्याला ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेता येईल, याचा अर्थ तो मागच्या दरवाजाने मध्ये जातोय का? म्हणजे ते बॅकफूटमध्ये येतोय का? म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये चोरी चुप्पे जातोय का? या ठिकाणी तुम्ही जाहीर केलं होतं ना. मग या ठिकाणी सत्ताधारी पक्षांची जर एखादी प्रचार आणि प्रसार सभेमध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान साहेबांनी एक वक्तव्य केलं की या ठिकाणी एक गॅरंटी दिली की ओबीसी प्रवर्गामध्ये कुठल्याही व्यक्तीला मी बॅक दरवाजाने येऊ देणार नाही, म्हणजे बॅक डोअरनं, म्हणजे पाठीमागून येऊ देणार नाही. या ठिकाणी एकाने द्यायचं आणि दुसऱ्याने काढायचं अशा प्रकारचा प्रकार महाराष्ट्रात का घडतोय? म्हणजे या ठिकाणी तुम्ही लोकांना कुठंतरी दुविधा मनस्थितीमध्ये टाकतायत. मनोज जरांगे पाटील सांगतायत की सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आपला लढा चालू आहे आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर शंभर टक्के सर्व व्यक्तींना कुणबी दाखले मिळतील आणि कुणबी दाखले मिळाले की या ठिकाणी त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता येईल. मग आता काही जण प्रचार आणि प्रसार सभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल की दहा टक्के आरक्षण दिलं, मग दहा टक्के आरक्षण दिलं पण ते पन्नास टक्केच्या वरती गेलं असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी ते शंभर टक्के टिकेल का नाही याची शाश्वती नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की जे काही तुम्ही दोन हजार चार नुसार मराठा हा व्यक्ती कुणबी ठरवला आणि कुणबी व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेतलं, मग मराठा समाजातील व्यक्ती अजून कुणबी का झाले नाही आणि त्यांना ओबीसी प्रवर्गात का नाही? मग त्याच्यासाठी एक त्यांनी दुसरा विचार मांडला की जर मराठा व्यक्तींना कुणबी दाखले मिळत नसतील, ज्या व्यक्तींना कुणबी दाखले मिळालेत त्या व्यक्तींचे नातेवाईक असतात, मग त्यांच्या रक्तातील असतात, मग त्यांनी शब्द जोडला सगळे सोयऱ्यांचा, मग सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत त्यांनी अंमलबजावणी करावी म्हणून मागणी धरली आहे आणि मराठा समाज बहुसंख्य त्यांच्या पाठीमागे आहे हे पाहून या ठिकाणी राजकीय व्यक्तींची कुठंतरी धावपळ सुरू झाली आहे. त्यांना शंभर टक्के माहिती आहे जर कदाचित सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आपण जर नाही केली तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटील विधानसभेच्या निवडणुकीत उतरतील आणि विधानसभेच्या निवडणुकीत उतरले तर कोणालाच परवडणार नाही. कारण बघितलं असेल एखाद्या ठिकाणी तुम्ही पाहता या ठिकाणी सत्ताधारीच व्यक्ती एखाद्या भाषणामध्ये काय बोलतायत की आम्ही लोकांसाठी एवढं काम केलंय की त्यांना आंदोलन आणि मोर्चे काढण्याची गरज नाही. मग मनोज जरांगे पाटलांना गरज का पडली? त्यांना ही बोलण्याची सांगण्याची गरज का पडली? मराठा समाज हा कुणबी आहे, तुम्ही याच्या अगोदर जी आर मध्ये सांगितलं होतं, मग तो मराठा व्यक्ती कुणबी का झाला नाही? त्याला कुणबी दाखले का मिळाले नाही? आणि या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही जे काही आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले, मनोज जरांगे पाटलांनी जो शब्द लावून धरला तो तुम्ही कुठंतरी एक अध्यादेश काढला होता, मग अध्यादेश काढण्याच्या अगोदर सुद्धा विचार करणं गरजेचं होतं. मग मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला त्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत ज्या व्यक्तींना या कुणबी दाखल्यापासून वंचित ठेवल्या गेलं तो कुणबी दाखला त्यांना अगोदरच मिळायला पाहिजे होता, पण एवढा उशीर का झालाय? मग आतापर्यंत तुम्ही का दिले नाही? मग आतापर्यंत दिले, मग आतापर्यंत राहिलेल्या व्यक्तींना तुम्ही का दिले नाही? मग मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी, त्याच्यासाठी हरकती व ना हरकती आलेल्या आहेत. मग हरकती व ना हरकती आलेल्या आहेत, तुम्ही शिंदे समिती स्थापन करून कुणबी दाखले ज्यांना मिळाले त्यांना तुम्ही ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यायलेत. आणि या ठिकाणी मराठा समाजाचं सर्वेक्षण सुद्धा झालं आणि ओबीसी प्रवर्गाची एक अट असते की या ठिकाणी तो सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरायला पाहिजे आणि मागास ठरलाय म्हणून मनोज जरांगे पाटीलची लढाई चालूच आहे. मग इथं बघितलं असेल सध्या सत्ताधारी असो की विरोधक असो आपल्याला कोणाच्याही घेणं देणं नाही, पण मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीला सध्या कुठंतरी दुजोरा भेटतोय आणि लोकांच्या मनात प्रश्न पडतोय की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार. कारण एक सत्ताधारीच व्यक्ती महाराष्ट्रातील म्हणतायत की या ठिकाणी आम्ही कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेणार आणि दुसऱ्या बाजूला एका प्रचार सभेमध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान साहेब म्हणतात की या ठिकाणी मी ओबीसी प्रवर्गात कुठल्याही व्यक्तीला हस्तक्षेप करू देणार नाही. याचा अर्थ एकाने द्यायचं दुसऱ्याने चोंबाळायचं, एकाने मारायचं एकाने लक्ष ठेवायचं, म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम महाराष्ट्रात चालू आहे का? म्हणजे लोकांची दिशाभूल चालू आहे का? लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी तुम्हाला घरीच बसावं लागणार आहे अशा प्रकारची परिस्थिती लोकांच्या हातात असू शकते. कारण तुम्हाला कळते लोकसभेच्या मताचं मूल्य किती आहे. जर एका बाजूला मत पळालं ना, एका बाजूला मत जर गेलं ना, कशा प्रकारे कोणाला घरी बसावं लागतं, कोणाचा विजय होतो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सांगण्याची गरज नाहीये. मग या ठिकाणी लोकांची दिशाभूल करणं थांबवा. या ठिकाणी बघितलं असेल प्रचार आणि प्रसार सभेमध्ये कोणत्या पक्षावर आपण आरोप करतोय, कोणत्या व्यक्तीवर आपण आरोप करतोय, त्यांचे भ्रष्टाचार काढतोय आणि भ्रष्टाचार काढल्यानंतर तो व्यक्ती माझ्या मांडीला मांडी लावून बसला तर शंभर टक्के त्याचे भ्रष्टाचार मुक्त होतात, त्याचे आरोप बंद होतात. मग अशा प्रकारचा कार्यक्रम लोकांना दिसत नाही का? पहिल्यासारखं लोक आता समजू नका, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक जण कळतंय कोण कोण्या कामासाठी बोलते. मनोज जरांगे पाटील राजकारणासाठी बोलतायत नाही, स्वतःच्या हितासाठी बोलतायत नाही, तर समाजाच्या हितासाठी बोलतायत. पण तुम्ही या ठिकाणी स्वतःचा स्वार्थापोटी बोलताय ते सरळ सरळ लोकांच्या डोळ्याने दिसते.
म्हणून या ठिकाणी जर बघितलं असेल, आमचं एकच म्हणणं आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी जे काही सांगितलेलं आहे या ठिकाणी फक्त एकच करा, एक तर द्या नाही तर नका द्या, पण लोकांची दिशाभूल नका करू. एकाने म्हणायचं द्यायचं आणि दुसऱ्याने म्हणायचं नाही देणार. मग अशा प्रकारची प्रवृत्ती ठेवतार तर लोकांची दिशाभूल होईल आणि लोकांचा कुठेतरी तुमच्यावरचा विश्वास उडून जाईल. मग लोकांचा विश्वास उडवण्याचा गरज पडली नाही पाहिजे, जेणेकरून स्पष्ट निर्णय सांगितला एकाने नाही दुसऱ्याने जरी ते एकच निर्णय सांगितला ठीक आहे, सत्ताधारी एक बोलतायत, विरोधक एक बोलताय, पण सत्ताधारीची व्यक्ती एक वक्तव्य करते आणि दुसरा व्यक्ती एक वक्तव्य करतोय अशा प्रकारचं दिसलं नाही पाहिजे, जेणेकरून लोकांची दिशाभूल होऊ नये. मग मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी विधानसभेचं रणशिंग का फुंकारलं? कारण त्यांना शंभर टक्के माहिती, ही शंभर टक्के मागणी हे पूर्ण करूच शकत नाही, कारण त्यांचा मोठा प्रवर्ग या ठिकाणी ते जपण्याचा कार्यक्रम करतायत. म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतायत की सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी या व्यक्तींना मला देणारे म्हणावं लागतील आणि देणारे बनवल्याशिवाय ही मागणी पूर्ण होणारच नाही. म्हणून या ठिकाणी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याचा कार्यक्रम त्यांनी राबवला आहे. त्यांनी आताच घोषणा याच्या अगोदर सुद्धा केली आहे, पण या ठिकाणी कुठंतरी मनोज जरांगे पाटलांना विधानसभेमध्ये येण्याची गरज पडू नये, जेणेकरून त्या मागणीची अंमलबजावणी जर कदाचित लवकर झाली, जर मागणी पूर्ण केली तर काहीच होणार नाही. कुठंतरी लोकांच्या मनात तुमची जी काही प्रतिमा आहे ती चांगल्या प्रकारे राहील, लोकांची भावना जी तुमच्याबद्दल होती ती पण चांगलीच राहील आणि या ठिकाणी लोकांना जे काय आशा तुमच्याकडून लावली होती ती आशा जर पूर्ण झाली तर लोक तुमच्या विरोधात कधीच जाऊ शकत नाहीत आणि मनोज जरांगे पाटील सुद्धा विधानसभेत येणार नाहीत. सरळ सरळ त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना सध्या डिवचण्याचा कार्यक्रम तुम्ही नका करू, कारण आतापर्यंत बघितलं आचारसंहितेचा उल्लंघन होऊ नये म्हणून ते शांत होते, पण या ठिकाणी तुम्ही जर त्यांना डिवचण्याचा प्रयत्न, तोच मुद्दा या ठिकाणी जातीवाचक शब्द बोलायचं, या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचं आणि लोकांचं मत बाजूला घ्यायचं आणि आपला विजय निश्चित करण्यासाठी हा कार्यक्रम तुम्ही राबवताय का? म्हणजे या ठिकाणी फक्त आचारसंहितेचे नियम एकाच व्यक्तीसाठी नाही, सगळ्यांसाठीच असतात. मग इथं सामान्य माणूस बोललं की या ठिकाणी कुठंतरी सगळ्यांना राग येतो. मग राग येण्यासारखं तुम्ही बोलता तर सामान्य माणसाला अधिकार का नाही? सगळ्यांनाच हा पडलेला प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतला त्याला भरपूर लोकांचा पाठिंबा आहे आणि त्याला दुजोरा देण्याचा कार्यक्रम तुम्ही राबवला तरी सुद्धा लोकांचा पाठिंबा मागे जाणार नाही, कारण त्यांनी जो महत्त्वाचा निर्णय घेतलाय की जोपर्यंत या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत काही निर्णय लागत नाही तोपर्यंत माझा कार्यक्रम बंद होणार नाही. कारण त्यांनी आठ जूनला एक महाविराट सभा बोलवली आणि महाविराट सभा ही नारायणगडावर आहे. त्या सभेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कदाचित त्याच्या अगोदर का निर्णय येतोय का, मनोज जरांगे पाटील नेमका कोणती घोषणा करणार, या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणात काही अदलाबदल होणार का, अशा प्रकारचे सर्व अनेक प्रश्न आहेत जे आठ जूनच्या विराट सभेमध्ये कदाचित या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळू शकतात. पण या ठिकाणी अशा प्रकारचा जे दुविधा मनस्थिती आहे लोकांची की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार, कारण एखादा सत्ताधीश म्हणतोय होणार, एखादा सत्ताधीश म्हणतोय मी येऊ देणार नाही. मग अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही राबवत असाल तर शंभर टक्के लोकांचा विश्वास कमी होऊ शकतो. अशा क्रमा असा कार्यक्रम कृपया करून इथून पुढे सभेमध्ये तरी अशा प्रकारचे जातीवाचक शब्द आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकांमध्ये वादावाद आणि लोकांमध्ये भेदाभेद नका करू, जेणेकरून लोकांचा भ्रम निर्माण होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा कार्यक्रम कुठंतरी बंद व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवला, जेणेकरून सर्व लोकांना कळणं गरजेचं आहे की नेमके हे एकच आहेत, पण एकाने मारायचं आणि दुसऱ्याने चोंबाळायचं, असा कार्यक्रम चालू आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.